तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे सिद्धेश्वर मंदिरला. आपल्या वेलदूर गावात प्रसिद्ध असलेलं ठिकाण म्हणजे सिद्धेश्वर मंदिर. तर आज आपण मंथन आहे माझ्याबरोबर, तसंच विकी आहे. विकीला आणि मंथन तुम्ही दोघांना ओळखता. तर आपण चाललो सिद्धेश्वर मंदिरला, तिथले विजिट वगैरे आपण करू. आपण निसर्ग आपण बघू शकता कसं आहे, हिरवागार एकदम. तर आपल्याकडे गाडी आहे, गाडीने जाणारच आहे. ती ट्रिपल सीट जाते, आपण काय करणार आता, पर्याय नाही, आपली दुसरी गाडी नाही. आम्ही आता पुढं आलो, इंट्रो करण्यासाठी थांबलो तुमच्यासाठी. तर नवीन एक व्हिडिओ आपण सादर करतो आहे, त्याला भरभराटीन आपले लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेवढे पाहिजे तेवढे शेअर करा किंवा लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, हे तुम्हाला विनंती. तर आपण चला आता जाऊया तसंच, कारण आपले लेट झाले, आता वाजले पण संध्याकाळ झाली. तर चला पुढे दाखवतो मला निसर्ग असं तुम्हाला नक्कीच दाखवीन. जाता येता व्हिडिओ तुम्हाला भेटणारच आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पूर्ण बघा ही विनंती तुम्हाला. तर चला आपण पुढे जाऊ आता.
तर मित्रांनो, आपण आलेलो होते बघा सिद्धेश्वर मंदिर, स्वयंभू सिद्धेश्वर मंदिर वेलदूर गावचं. आणि आपण आता एंट्री करत आहोत.
आपण सिद्धेश्वर मंदिर इथं आलो आहे. सिद्धेश्वर मंदिर खाली आहे. आपण आता आलो इकडे वरती एंट्रीला. एंट्री बघू शकतो तुम्ही. तर एंट्रीला आलो आपण, थांबलो इथं तुम्हाला दाखवण्यासाठी बॅकग्राऊंड. हे बघा, हा सर्वात बेकार पूल आहे, म्हणजे आमचा बेकार टर्न आहे सर्वात. हे बघा, गाड्या चालली आहेत. त्या टर्नची तर ॲक्सिडेंट होणे जास्त चान्स आहे, म्हणून गाड्या आपल्या हळू जातात. तर तुम्ही टर्न बघा कसा आहे. इकडून गाड्या आल्या की डायरेक्ट फुल टर्न मारायला लागतो, दिसत नाही काही नाही पाठची मग पुढचं वगैरे, तर जपून गाड्या चालवाव्या लागतात. असला आमचा टर्न आहे. तर आपण आता आज जातो, आज चाललो, आज जाऊन बघू आपण, तुम्हाला दाखवतो. तर चला. आपण लोकेशनला पोहोचलो आहे. सिद्धेश्वर मंदिरच्या आपण वरतीच आहे. तर हे बघा, सिद्धेश्वर मंदिरकडे जाण्याचा मार्ग. इथं खालून आपण जाणार आता. हा खाली धरण आहे, जाऊया आपण मंदिरात. खाली पायवाट आहे.
आणि गावी कधी आलो तर असं येतोच फिरायला, पण तुम्हाला पण दाखवायचं होतं म्हणून आपण व्हिडिओ करतोय. कारण कसं गावामध्ये असे मंदिर ना थोडक्यात कोण दाखवत नाही. सगळे आपले ना फिरायला असं लांब वगैरे व्हिडिओ दाखवतात किंवा लांबच्या गावचे असे दाखवतात, पण आपल्या गावातले कुठले कुठले ना मंदिर वगैरे ते दाखवत नाही. मग आपण ना ट्राय करतो की ना बारीक बारीक असे जिथं मंदिर वगैरे आहेत ना तिथं आपण दाखवू शकतो. तर आपण हे बघा, हे आमचं धरण, हे सर्व पिण्याचं पाणी आहे. पिण्याच्या पाण्यासाठी ना आपण यूज करतो. आपल्या घरी पण इथंच पाणी येतं. हे सर्व पिण्याचं पाणी आहे. हे बघा, हा आपलं धरण. तर तिकडं आमची कोंडी आहे. कोंडी म्हणजे सर्वात खोल अशी खड्डा पडला आहे तो, तिथं आम्ही कोंडी बोलतो. पाणी सर्वात खोल आहे इथे जास्त. ती आपली पाण्याची पाईपलाईन इथे गेले. आता आपण इकडून जाणार. तिथलं पाणी एकदम थंड, एकदम चिल्ड वॉटर आहे एकदम. आम्ही येतो इथे कधी कधी फिरायला, इथे पोहायला पण येतो आम्ही. आता पाणी जरा कमी आहे तरी पिण्याची पाण्याची जास्त आहे. चला आपण सरळ आपल्या वरती जायचं आता या मार्गाने. तिथं वाघाचं वगैरे पण जर येणं जाणं असतो इथं, त्याचा पण जावं लागतं. हे सामसुम एरिया आहे पूर्ण. हे बघा जंगल आहे पूर्ण. तर जंगलात वसलेलं एकदम मंदिर आहे. मंदिराचा पाठी थांबला होता, आता आला मंथन. चला पुढं जाऊ, तसंच जाऊया पुढं, वेळ न घालवता. आम्हाला पार्टी मग करायची आता. पार्टीचा पण व्हिडिओ आपल्या लवकर येणारच आहे. हे बघा इथं कोळ्यांचे म्हणजे स्पायडरचे जाळे वगैरे असे पसरलेले असतात, ते लागतात तोंडाला जाता आता समजत नाही कुठं आहे ते कुठं नाही. हां, ते चालताना दम लागतो आज, सवय नाही ना. मुंबईला जाऊन आता सवय बिघडली असे की. तिथे पहिला आम्ही ना एवढं ह्याच्यापेक्षा जास्त पाकाडे वगैरे चढायचो, आज सवय सगळी गेले. जेव्हा असं मुंबईला गेल्यापासून का उपयोग नाही मुंबई. अशी गावाकडची हवा पाहिजे, वातावरण वगैरे शुद्ध, एकदम शुद्ध हवा असं वातावरण पाहिजे, जे आपल्या मुंबईमध्ये मिळत नाही. तर चला आपण आलो मंदिर. हे बघा मंदिर, इथून जवळ आलो आपण. चप्पल पाण्यात भिजले त्यामुळे चापचूप चापचूप आवाज येतोय.
तर आलो आपण. आपलं मंदिर, छोटासा देऊळ. आपलं मंदिर सिद्धेश्वर. ही आपली नंदींची मूर्ती. चला, हे आपलं शिव मंदिर. तर मित्रांनो, आपण आता शेवटी सिद्धेश्वर मंदिरला आलो आहे. तर सिद्धेश्वर मंदिरमध्ये ना कसं आल्यावर शांत वाटते एकदम. हे आमच्या गावचं ना सिद्धेश्वर मंदिर म्हणजे शंकराचं मंदिर, शंकरी पिंड वगैरे आहे. इथं आल्यावर एवढी शांतता वाटते ना, इथं कोणी येत नाही जास्त सारखं पण कसं आल्यावर मन प्रसन्न वाटते एकदम. तुम्ही पण आपल्या गावात असं कोणतंही मंदिर असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही बाजूला बघू शकता कशी लायटिंग वगैरे केली आहे मस्तपैकी. तर आपण दर महिन्यातून किंवा जेवढं आपलं होईल तर कधी पण असं मंदिरात वगैरे आलं पाहिजे, कारण तिथं आल्यावर मन आपलं शांत होतं वगैरे, मन शांत करण्यासाठी आपण बसू शकतो वगैरे, बसून आपण ध्यान वगैरे लावू शकतो. त्यामुळे कसं मनातील सगळे विचार पण बाहेर निघतात, तसंच ना आपलं मन पण शुद्ध होतं. तर तुम्ही एकदा नक्की येऊन इथं व्हिजिट करू शकता तुम्ही. तिथं तुम्हाला असं काही नाही की कोण आलं तर बोलणार तुम्हाला, कारण देवाच्या मंदिरात कोण असं बोलत नाही, तुम्ही येण्यासाठी कोण अडवत नाही. तर तुम्ही एकदा कधी यायला पाहिजे असं माझी इच्छा आहे. तर वेलदूर गावामध्ये आलात तुम्ही तर ना सिद्धेश्वर मंदिर कोण पण सांगितलं तर तुम्हाला नक्कीच सांगेल. आतमध्ये आहे पण ना कसं जेवढं आत तेवढं चांगलं, तिथे शांतता तुम्हाला भेटेल, मन समाधान होईल. तर एकदा नक्की तुम्ही येऊन व्हिजिट करा आपल्या सिद्धेश्वर मंदिरला. तर चला, तर नमस्कार. शेवटच्या पायापुढे आता आपण जाऊया.
तर आपल्याला जास्त यायला भेटत नाही इथे. तर चला, आपल्याला जास्त यायला भेटत नाही इकडे, कारण आपण मुंबईला असतो, त्यामुळे जर यायला भेटत नाही जास्त सारखं आपल्याला. तर आपण कधी गावी आलो तर ना आपण नक्कीच येतो इथं, नाही असं नाही. तर याच मंदिरात नाही, आपल्या इथं नवानगरला पण विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तसेच रामाचं मंदिर आहे, म्हणजे खूप सारे मंदिर आपल्या इथं आहे. तसंच आपले बघण्यासारखे म्हटलं तर गुहागर तालुक्यातनं बरेच असे ठिकाण आहेत की आपण इग्नोर पण करतो किंवा काहीतरी बाहेरचे लोक आले की आपल्याला त्यांना दाखवायचं म्हणतं किंवा त्यांना माहीत नसतं, तर आपण पण ते नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये दाखवू. तर आपल्या चॅनलवर नक्की आपले व्हिडिओ येतील. गुहागरमध्ये जेवढे आपले मंदिर वगैरे आहेत किंवा असे फिरण्यासारखे ना स्थान आहेत, तुम्हाला नक्कीच आपण दाखवू. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन आयकॉनला ऑल वर करून ठेवा, तुम्हाला सगळे असेच ना व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील चांगले असे. तर चला नमस्कार, आपण जाऊ घरी, कारण संध्याकाळची वेळ आहे, आपण तर थांबू शकत नाही. तर चला धन्यवाद. बाहेर आलो आपण आता. चला तुम्हाला साईडचं न दाखवतो, आपण साईडला जर फिरून एक फेरी मारू जरा, तुम्हाला सर्व दाखवतो इथले. हे आपलं देऊळ, इथे बाजूला पण बघण्यासारखं आहे, शांतता एकदम. बघण्यासारखं म्हणजे बघण्यासारखं पण बरे असं बोलू शकत नाही, पण इथं आल्यावर तुम्हाला नक्कीच भारी वाटेल. हे आपलं दुसरं मंदिर, हे छोटं मंदिर आहे. हे आपलं विष्णू मंदिर. हे आपले श्री विष्णूंचे मंदिर. तर मग पाया पडू पहिलं. तर हे बारकं मंदिर आपलं श्री विष्णूंचे. तुम्ही वातावरण बघून घ्या बाजूचं कसं आहे. हे पूर्ण जंगल एरिया आहे, इथं काय घरं नाही काय नाही, पूर्ण जंगलात वसलेलं असं मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊ घरी आपण. तुम्हाला आज हा व्हिडिओ केलेला तो मग उद्या किंवा परवा नक्कीच मिळेल आपल्या चॅनलवर, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आता आम्ही चाललो घरी, कारण घरी जायचा वेळ झाले, घरची वाट बघत असतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर आपल्याला ॲक्टिव्ह राहा. तर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटतील. तर चला बाय.